इगतपुरी व त्र्यंबकेश्वर विधानसभा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने घड्याळ युवा संवाद मेळाव्यात युवक प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण यांनी उपस्थित जिल्हाध्यक्ष योगेश निसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी युवक काँग्रेस इगतपुरी तालुका अध्यक्ष राहुल सहाणे व त्र्यंबकेश्वर तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर महाले यांनी मेळाव्याचे आयोजन केले होते. व्यासपीठावर जिल्हाध्यक्ष योगेश निसाळ, जिल्हाध्यक्ष विष्णुपंत म्हैसधुने, माजी आमदार शिवराम झोले, प्रदेश सरचिटणीस गोरख बोडके, युवा नेते बाळासाहेब झोले, सुनील वाजे, तालुका अध्यक्ष पांडुरंग वारुंगसे आदी उपस्थित होते. मेळाव्याप्रसंगी प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी आढावा घेत आगामी निवडणुकीची रणनीती समजावून सांगितली. तसेच आगामी निवडणुकीत इगतपुरी विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढणार असल्याने कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना केल्या. महायुतीच्या माध्यमातून सर्वसामान्य घटकांकरिता असलेल्या योजना सर्वांपर्यंत पोहोचवण्याकरिता कार्यकर्त्यांनी प्रयत्न करण्याचे आवाहन केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फक्त विकासावर बोलतो, दादा फक्त समाज घटकांसाठी राजकारण करतात, असे चव्हाण शेवटी म्हणाले. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष रतन जाधव, अरुण पोरजे, तालुका कार्याध्यक्ष गणेश घोटकर, सरचिटणीस नासिरभाई मनियार, अल्पसंख्याक घोटी शहराध्यक्ष इम्रान सय्यद, कार्याध्यक्ष कपिल भावले, जिल्हा सरचिटणीस वजाहत शेख, प्रफुल्ल पाटील, इगतपुरी तालुका अध्यक्ष राहुल सहाणे, त्र्यंबक युवक अध्यक्ष ज्ञानेश्वर महाले, आशुतोष चव्हाण, अमर जगताप, सिद्धार्थ गायकवाड, अमोल खांडबहाले, ऋषी साळवे, त्र्यंबकेश्वर शहर उपाध्यक्ष रोहित भोसले आदींसह जिल्हा तालुका पदाधिकारी, युवक कार्यकर्ते उपस्थित होते. शिवा काळे, रवींद्र तारडे, हरीश चव्हाण, नारायण वळकंदे, गटप्रमुख मदन कडू, अनिल पढेर, धनाजी भांगरे, भाऊसाहेब गायकवाड, विजय पाटील, योगेश नाठे, संपत पोटकुले, श्यामसुंदर गवारी, पंडित पद्मेरे, राजू पोटकुले, हरी दिघे, भरत डहाळे, गुड्डू सय्यद, नवीद शेख, मुज्जू सय्यद, शादाब सय्यद, जमीर शेख आदींसह इगतपुरी विधानसभा मतदारसंघातील सर्व पदाधिकारी, सर्व सेल पदाधिकारी, गट गणप्रमुख, कार्यकर्ते उपस्थित होते.
बुलंद तोफ खऱ्या अर्थाने प्रदेशाध्यक्ष कसा असावा असा आदर्श आम्हाला घालून देणारे, तन मन धनाने पक्षाचे विचार, पक्षाचे ध्येय धोरणे तळागाळात पोहोचवणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय सूरजदादा चव्हाण, या ठिकाणी उपस्थित असलेले माजी आमदार शिवरामजी झोले साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष आमचे नेते माननीय विष्णुपंतजी म्हैसधुने, जिल्हा कार्याध्यक्ष माजी जिल्हा परिषद सदस्य आमचे मार्गदर्शक गोरखभाऊ बोडके, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते रतन पाटील जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष ज्यांनी आपलं आत्ताच मनोगत व्यक्त केलं ते पांडुरंगजी वारुंगसे, अरुण भाऊ पोरजे, सगळ्यांचे पद न घेता एक नामोल्लेख करतो, लिस्ट मोठी आहे.
भाईसाहेबजी मस्के, बाळासाहेबजी झुले, युवा नेते नारायणजी वळकंदे, वसीमजी सय्यद, भारत भाऊ करणारे आमच्या राष्ट्रवादी युवकचे तालुका अध्यक्ष, माझी विनंती राहील दादा, दोन्ही तालुका अध्यक्ष आणि नुकतीच यांची अल्पसंख्याकाच्या शहराध्यक्षपदी ज्येष्ठ नेत्यांनी आपली निवड केली, ते इम्रान भाई सय्यद, राहुलजी सहाने आणि ज्ञानेश्वर माऊली महाले यांचा सत्कार, निलेश जगताप यांचा सत्कार आदरणीय प्रदेशाध्यक्ष साहेबांनी करायचा. त्यांनी सगळ्यांचे.
कार्यरत आहे ते जिल्हाध्यक्ष ज्येष्ठ नेते विष्णुपंत महेशतुरे साहेब, राष्ट्रवादी जिल्हा कार्याध्यक्ष गोरखभाऊ बोडके, राष्ट्रवादी युवकचे माजी सहकारी जिल्हाध्यक्ष योगेशजी निसाळ, माझ्यासोबत आलेले राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव परमजीत सहानी, या तालुक्याचे तालुका अध्यक्ष पांडुरंगजी, रतन जाधवजी, अरुणजी, भाऊसाहेबजी, बाळासाहेबजी, नारायणजी, वसीमजी सय्यद, ज्ञानेश्वरजी शिरसाट, निवृत्तीजी भगत, इम्रानजी सय्यद, संतोषजी, निलेशजी जगताप, विजय पाटीलजी, भाऊसाहेबजी गायकवाड, ज्ञानेश्वरजी, हरीश चव्हाणजी, अनिलजी व ज्यांच्या नेतृत्वात या तालुक्याची जबाबदारी आहे ते माझे युवा सहकारी तालुका अध्यक्ष राहुलजी सहाने, ज्ञानेश्वरजी महाले, त्याचबरोबर युवकचे कपिल दावले, इम्रान सय्यद, निलेश जगताप, हिमांशू देवरे, अमोल खानपाले, गणेश गाडेकर, अमर जगताप, आशुतोष चव्हाण, संतोषजी, अनिलजी पडरे, रोहित भोसले, मंचावर बसलेले सर्व सन्माननीय, समोर बसलेल्या माझ्या युवा तरुण मित्रांनो, ज्यांचं कुणाचं नाव राहिलं असेल त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आज महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून युवा संवाद कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रत्येक मतदारसंघात जाऊन त्या ठिकाणच्या युवकांशी संवाद साधणे, येणाऱ्या काळामध्ये विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं राष्ट्रवादी युवक काँग्रेसची तयारी कशा पद्धतीने आहे त्या मतदारसंघाचा आढावा घेणे व भविष्य काळात निवडणुकीची रणनीती ठरवणे आणि आपल्या सरकारने जनसामान्यासाठी ज्या योजना आणल्या त्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून लोकांपर्यंत कशा पोहोचतील यासाठी प्रयत्न करणे हा युवा संवाद कार्यक्रमाचा मूळ हेतू आहे. खरं तर इगतपुरी विधानसभा मतदारसंघामध्ये 2099 1999ला आपले आमदार होते. पुन्हा मला वाटतं 99च्या नंतर 2019ला आपलेच आमदार होते असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण अजितदादांनी इथल्या स्थानिक आमदारांना अशी वागणूक दिली की ते आपल्याच पक्षाचे आहेत. इगतपुरीच्या लोकांचे प्रश्न हे आपलेच प्रश्न आहेत. इथल्या भागातल्या लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे. वेगवेगळे प्रकल्प असतील, विकास कामं असतील, निधी देऊन या भागातले प्रश्न सोडवण्याचं काम हे अजितदादा पवार यांनी केलेलं आहे. म्हणून या जागेवरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा हक्क आहे. आणि आज आम्ही या ठिकाणी आलो म्हणजे भविष्यामध्ये इगतपुरी विधानसभा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढणार म्हणजे लढणार. पण निवडणूक लढायची असेल आणि ती जिंकायची असेल तर निवडणुकीतला आणि युद्धाचा एक नियम आहे की आपलं सैन्य मजबूत असलं पाहिजे. आपल्या सैन्याची तयारी अशी पाहिजे, पुढे कोणीही जरी असला तर त्यांनी पाठ लावायची तयारी आपली असली पाहिजे. आणि मला विश्वास आहे राहुल, ज्ञानेश्वर, तुम्ही दोघ जण चांगल्या पद्धतीने काम करताय. योगेश निसाळचं लक्ष या मतदारसंघावरती अधिक आहे आणि पुढच्या काळामध्ये आपल्याला आपला आमदार निवडून आणण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करायचे. महेश दुरे साहेब, 2019च्या निवडणुका झाल्या. निवडणुका झाल्याच्या नंतर ज्यांच्या विरोधात आम्ही निवडणुका लढलो होतो, म्हणजे शिवसेना असेल, भाजप असेल, या दोघांच्या विरोधात निवडणुका लढल्या. 2019 नंतर राज्यामधलं चित्र बदललं आणि चित्र बदलल्याच्या नंतर आपल्याला एक वेगळा निर्णय घ्यावा लागला आणि त्यावेळेस महाविकास आघाडी स्थापन झाली. ज्यांच्या विरोधात आपण निवडणुका लढल्या होता त्यांच्या सोबत आपल्याला बसावं लागलं. कारण या राज्यामध्ये जर विकास करायचा असेल तर सत्तेत गेल्याशिवाय पर्याय नव्हता, म्हणून आपण त्यावेळेस शिवसेनेसोबत सत्तेत बसलो. कालांतरानं राजकीय परिस्थिती बदलली आणि राजकीय परिस्थिती बदलल्याच्या नंतर आपल्याला काही दिवस विरोधात बसावं लागलं.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर.